shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शासनाने बंदी घातलेला पतंगाचा नायलॉन मांजा शहरात अवैधरित्या विक्रीसाठी आणणाऱ्या एका व्यक्तीवर अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. केडगाव परिसरात 1,85,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यात मांजा आणि दुचाकीचा समावेश आहे. 1 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांच्या आदेशानुसार police head constable Sunil Pawar, Shahid Shaikh, Ganesh Dhotre आणि संतोष खैरे यांचे पथक कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत होते. त्यावेळी GLP tower link road Kedgaon येथे एका विना नंबरच्या दुचाकीवर 2 बॉक्स घेऊन जाणारा इसम त्यांना दिसला. अहिल्यानगर मल्लखांब व योगा सेंटरची मल्लखांबपटू प्राची खळेकर हिची खेलो इंडिया स्पर्धेसाठी निवड झाली आहे. जयपूर, राजस्थान येथे होणाऱ्या आंतरविद्यापीठ खेलो इंडिया मल्लखांब स्पर्धेसाठी प्राचीची निवड झाली आहे. यापूर्वी जानेवारी महिन्यात भोपाळ येथे झालेल्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ मल्लखांब स्पर्धेमध्ये प्राची खळेकर हिने पुणे विद्यापीठाचे नेतृत्व करून द्वितीय क्रमांक मिळवला होता. त्यामुळे पुढे जयपूर येथे होणाऱ्या खेलो इंडिया मल्लखांब स्पर्धेमध्ये तिची निवड झाली आहे. केडगाव येथे राहत्या घरात गळफास घेऊन तरुणाने आत्महत्या केली. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. निखिल कैलास शेलार असे आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना सोमवारी सकाळी 7 वाजेच्या दरम्यान घडली. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शाळा सुटल्यानंतर पाठलाग करत दुचाकीवर घेऊन जाऊन गायब करण्याची धमकी देऊन एका 16 वर्षीय मुलीवर वेळोवेळी अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. हा प्रकार ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान घडला. या प्रकरणी साहिल त्र्यंबके जाधव याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अल्पवयीन मुलीने फिर्याद दिली आहे. दिव्यांगांसाठी असलेल्या स्वयंरोजगार बीज भांडवल योजनेतून शेळी पालन आणि दुग्ध व्यवसायासाठी कर्ज मिळवण्याकरिता बनावट दिव्यांग प्रमाणपत्राचा वापर केल्याप्रकरणी 3 जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या दिव्यांग विभागाचे कनिष्ठ लिपिक सुयोग पाराजी निमसे यांनी मंगळवारी या संदर्भात फिर्याद दिली आहे. या योजनेत दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी 1.5 लाख रुपयांपर्यंत कर्ज दिलं जातं आणि या कर्जावर शासनाकडून 20% सवलत मिळते. मात्र या सवलतीचा गैरफायदा घेण्यासाठी तिघांनी बनावटगिरीचा मार्ग अवलंबल्याचं उघड झालंय. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.